आज आपल्या VN Patil माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय इगतपुरी येथे नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य नशामुक्त भारत अभियान अंतर्गत या ठिकाणी आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले मिलिंद पाटील सर यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी नशामुक्ती याच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारचं मार्गदर्शन करण्यात आलं. या ठिकाणी या नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य या बरोबरच आपल्या इगतपुरी तालुक्यातील इगतपुरीमधील मनशांती व नशामुक्ती केंद्र इगतपुरी यांच्या विद्यमाने, तसेच नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य व्यसनमुक्ती केंद्र यांच्या विद्यमाने, तसेच आपले VN Patil माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय इगतपुरी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी नशामुक्ती याबाबत या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलं. आमच्या जवळजवळ 400 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. या ठिकाणी आपल्या कॉलेजच्या माध्यमातून एक रॅली काढण्यात आली. रॅलीमधून विविध प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये मिलिंद पाटील सर यांनी नशामुक्ती या विषयावर अतिशय सखोल असं आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या ठिकाणी या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आमच्या या विद्यार्थ्यांना व्यसनमुक्ती आणि नशामुक्ती या संदर्भात अतिशय छान असं सखोल ज्ञान मिळालं. या ज्ञानाच्या माध्यमातून हेच विद्यार्थी समाजाच्या तळागाळामध्ये जाऊन आणि नशामुक्ती किंवा व्यसनमुक्ती याबाबत आपल्या समाजाला मार्गदर्शन करतील आणि समाजही नशामुक्त होईल. तसेच या विद्यार्थ्यांना इतक्या लहान वयात अतिशय संवेदनशील असा हा जो मुद्दा आहे, या विषयावर मार्गदर्शन मिळाल्यामुळे याही विद्यार्थ्यांचं पुढचं आयुष्य हे अतिशय आरोग्यदायी जाईल. मी या ठिकाणी या नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य या भारत अभियाना माध्यमातून आलेले आपले मिलिंद पाटील सर, तसेच मनशांती केंद्र इगतपुरी इथून आलेले आपले हुकुमचंद पाटील सर आणि आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक या ठिकाणी या माध्यमातून हा जो कार्यक्रम घेतला, या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि मिलिंद पाटील सरांना या ठिकाणी आवाहन करतो की असंच प्रत्येक वर्षी या ठिकाणी आमच्या विद्यालयात कार्यक्रम घेऊन आमच्या विद्यार्थ्यांना असंच मार्गदर्शन त्यांनी कायम करावं. धन्यवाद.
प्रकारचे व्यसन
मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही.
माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहीन. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करेन आणि नवीन कायदे होण्याकरता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन. जय व्यसनमुक्ती, जय भारत. चला चला. व्यसन सोडा, व्यसन सोडा. तंबाखू मतलब, तंबाखू मतलब.
कॉलेजचं नाव पण.
हो, नंतर ॲड करता येईल.
हुकुमचंद पाटील. आम्ही गेल्या 3 वर्षापासून इगतपुरी या ठिकाणी मनशांती व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत कार्यक्रम त्या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. तसंच आज देखील नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत नशामुक्त भारत अभियान, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य, जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग नाशिक, त्याचबरोबर मनशांती व्यसनमुक्ती केंद्र इगतपुरी आणि VN Patil उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या व्यसनमुक्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यासाठी खास करून मुंबईहून नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे समन्वयक श्री मिलिंद पाटील सर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल असं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आमच्या मनशांती व्यसनमुक्ती केंद्राचे काउन्सिलर श्री बोराळे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. विविध घोषणांच्या माध्यमातून समाजामध्ये असलेली व्यसनाधीनता कशी कमी करता येईल यासाठी प्रयत्न करण्यात आले. त्याचबरोबर इगतपुरी पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ यांच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना नशामुक्तीची या ठिकाणी शपथ देण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून आम्ही व्यसनाधीनता समाजामध्ये कशी कमी होईल यासाठी आमचा इगतपुरी तालुका हा आदिवासी तालुका आहे. या ठिकाणी असलेले व्यसनाचं प्रमाण पाहता ते कसं कमी करता येईल यासाठी आम्ही विविध मार्गांनी प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने या कार्यक्रमासाठी VN Patil कॉलेजचे उपप्राचार्य माननीय आडोळे सर, सर्व शिक्षकवृंद हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी आम्हाला सर्व सहकार्य केलं. त्याबद्दल आमच्या मनशांती केंद्राच्या माध्यमातून मी त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी हा आमचा जो काही संदेश आहे हा लोकांपर्यंत पोहोचवावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.